नवीन घर घेण्याचं स्वप्न हे प्रत्येकासाठीच मोठं असतं. स्वतःचं हक्काचं घर असणं याहून समाधानकारक कोणतीच गोष्ट नाहीये. सर्वसामान्य असो किंवा कलाकार, मुंबईत स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी सगळेच मेहनत घेत असतात. गेल्या वर्षभरात अनेक कलाकारांनी त्यांच्या नव्या घराचं स्वप्न पूर्ण केलंय. अभिनेत्री अमृता खानविलकरने काही दिवसांपूर्वीच नव्या घरात गृहप्रवेशही केला. यासोबतच आता आणखी एका जोडप्याने घराचं स्वप्न पूर्ण केलंय. ही जोडी आहे अभिनेत्री swanandi tikekar आणि गायक ashish kulkarni. दिल दोस्ती दुनियादारी या मालिकेतून घराघरात पोहोचलेल्या स्वानंदीने नवऱ्यासोबत मिळून हे स्वप्न पूर्ण केलंय. सोशल मीडियावर हे फोटो शेअर करत तिने नुकतीच ही बातमी दिली आहे. तर कमेंट्स करत अनेकांनी त्यांना शुभेच्छाही दिल्या आहेत. अभिनेत्री सुकन्या मोने यांनी तर चक्क दोघांकडे पार्टी मागितली आहे. त्यावर स्वानंदी आणि आशिषने चला लगेच असा रिप्लाय दिलाय. दिल दोस्ती दुनियादारी, अगबाई सासूबाई या मालिकांसोबतच स्वानंदीने indian idol मराठी या कार्यक्रमाचं होस्टिंगही केलंय. तर सिंगिंग रियालिटी शोमध्येही तिने भाग घेतला होता. स्वानंदी ही प्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर आणि अभिनेते उदय टिकेकर यांची मुलगी आहे. तिने दोन हजार तेवीस साली गायक ashish kulkarni सोबत लग्नगाठ बांधली. राजश्री मराठीला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत तिने आशिषबद्दल सांगितलं होतं. लग्न करण्यासाठी हाच मुलगा योग्य का असं तिला केव्हा वाटलं याबद्दल काय म्हणाली स्वानंदी पाहूया.
म्हणजे मला आठवत आहे, हार घालताना आधी सगळेजण म्हणाले की उचलून उचलूया उचलूया, तर मी म्हटलं होतं की मला नाही, मला कोणी उचलायचं, मला त्या मुलाशी लग्न करायचंय.
हं, हं, हं. हं. हं.
जे आमच्या मनात आहे ते आपण आता चार चौघांच्या साक्षीने सँक्टिफाय करतोय, तर मला त्याचं पावित्र्य तसंच जपायचंय.
हं.
सो मला मी अंतरपाट खाली झाला की मी हार घालणार किंवा जे काय सिक्वेन्स असतो तसा, आणि तो खाली झाला मी त्याच्याकडे त्याच्या डोळ्यात बघितल्यावर मला असं वाटलं की याच्यासाठीच इतके महिने मी तुला डेट केलं की मला हेच हवं होतं आणि मला तूच हवा आहेस.
हं. हं, हं, हं. हां.
It was just a validation.
हं.
जसं रोज सकाळी उठून आपल्याला आपल्या नात्यावर काम करावंच लागतं, तसं त्या लग्नाच्या दिवशी मला वाटतं की it's just दॅट की हो तूच आहेस तो, you know, this is what I want.
हं.
लग्नाच्या एका वर्षातच दोघांनी एकमेकांच्या साथीने घर घेतलंय. स्वानंदी आशिषचं राजश्री मराठीकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी मनोरंजन विश्वातल्या अशाच बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.